नेचर केअर फर्टिलायझर प्रायव्हेट लिमिटेडचा राज्यस्तरीय पुरस्कार कर्जत येथील पर्यावरणप्रेमी सर्व सामाजिक संघटनेला प्राप्त झाला आहे. विषमुक्त व सेंद्रिय शेतीसाठी काम करणाऱ्या नेचर केअर फर्टिलायझर प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीने देण्यात येणारा पर्यावरण क्षेत्रातील वृक्षारोपण, वृक्ष संवर्धनाचे काम करणाऱ्या व्यक्ती, संस्था यांना देण्यात येणारा नेचर केअर सन्मान 2025 हा राज्यस्तरीय पुरस्कार गेल्या 4.5 वर्षापासून सलग श्रमदानातून पर्यावरण संवर्धन करणाऱ्या सर्व सामाजिक संघटनेला समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला आहे. 7 मे रोजी विटा, जिल्हा सांगली येथे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला असून मानपत्र व 25,000 रुपयांचा धनादेश असे पुरस्काराचे स्वरूप आहे. सदरचा पुरस्कार हा सेंद्रिय शेती कृषीभूषण व अभ्यासक राजेंद्र भट, सिने अभिनेत्री सायली संजीव, नेचर फर्टिलायझरचे अध्यक्ष जयंत बर्वे, कार्यकारी संचालक जयदेव बर्वे, संचालिका कामाक्षी बर्वे, सेवानिवृत्त वनाधिकारी डॉक्टर आशिष बेले, पुरस्कार निवड समितीचे सदस्य अरुण नाईक यांच्यासह आदी मान्यवर च्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातून 80 नामांकन झाले होते. त्यातील व्यक्ती, संस्था, संघटना पुरस्कार निवडण्यात आले. हे पुरस्कार निवडताना पर्यावरण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारी व्यक्ती, संघटनेच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर निवड करण्यात आली. हा समृद्ध करणारा प्रवास आम्हाला उन्नत करणारा ठरला असल्याची माहिती निवड समितीच्या वतीने देण्यात आली. कर्जत आणि परिसरात गेल्या 4.5 वर्षापासून सर्व सामाजिक संघटनेने पर्यावरण रक्षणासाठी स्वच्छता अभियान, वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धनाच्या माध्यमातून सलग श्रमदानातून 1,25,000 वृक्षारोपण करून त्यांचे संवर्धन करण्याचा हा महायज्ञ अखंड सुरू ठेवला आहे. हा पुरस्कार प्राप्त केल्याबद्दल सर्व सामाजिक संघटनेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सर्व सामाजिक संघटनेच्या शिलेदारांसह या कामासाठी आर्थिक, वस्तू आणि वेगवेगळ्या माध्यमातून सहकार्य करणारे नागरिक, संस्था, दानशूर व्यक्ती यांचा या पुरस्कारासाठी मोलाचा वाटा आहे, अशी माहिती सेवानिवृत्त वनाधिकारी अनिल तोरडमल यांनी दिली. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.